हॅलो, नमस्कार, शुभ सकाळ मंडळी. ठरलं तर मगच्या एकवीस सप्टेंबरच्या एपिसोडमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे की प्रियाचा आताताईपणा जरा जास्तच वाढला आहे आणि त्यामुळे तिने स्वतःला पेटवून घेण्याची धमकी किल्लेदारांना दिली आहे. आता त्यावर किल्लेदार तिला घरात घेतात की नाही हे पाहण्यासाठी आजचा एपिसोड शेवटपर्यंत नक्की बघा. तर इकडे आपल्याला बघायला मिळतं की कल्पनाताई खूप जास्त अपसेट आहेत, कारण त्यांना कुठेतरी वाटतंय की अश्विनच्या ह्या अवस्थेला त्या स्वतः जबाबदार आहेत. त्यामुळे कल्पनाताईंच्या डोळ्यासमोरून ना अश्विनचं जे वागणं आहे ते सारखं जात असतं. त्याच वेळेला सायली तिथे येते, कल्पनाताईंचे काही कपडे घेऊन आलेली असते. ती म्हणते, आई तुमच्या तुमचे कपडे आणलेत, अ, कपाटात ठेवते हां. तेव्हा तिच्या लक्षात येतं की कल्पनाताई जरा अपसेट आहेत. तेव्हा सायली येऊन त्यांच्याजवळ बसते आणि विचारते की आई काय झालंय? कल्पनाताई म्हणतात, नाही गं, कुठे काय. सायली सांगते, तुमचे डोळे सांगतायत की तुम्हाला काहीतरी त्रास होतोय, काय झालंय सांगा बरं मला. आता कल्पनाताईंना त्यांच्या इमोशन्सचा बांध तुटतो आणि मग त्या रडायला लागतात आणि सायलीला म्हणतात की बघ ना गं, किती हुशार, किती समंजस मुलगा होता अश्विन, आणि तो आता त्या तन्वीच्या प्रेमात, म्हणजे एखादा व्यक्ती एखाद्याच्या प्रेमामध्ये इतका कसा चुकीचा वागू शकतो. त्यावेळेला सायली म्हणते, अहो ते समंजस आहेत म्हणून तर त्या तन्वीने प्रियाने त्यांचा गैरफायदा करून घेतलाय ना. पण मग आता कल्पनाताईंना असं वाटतं की कुठेतरी आपणच आपल्या मुलाच्या ह्या अवस्थेला कारणीभूत आहोत. तेव्हा सायली म्हणते, आई तुम्ही कसे काय जबाबदार आहात? तर कल्पनाताई सांगतात, बघ ना, मीच त्या तन्वीला सून म्हणून ह्या घरात घेऊन आले आणि ही गोष्ट तुम्ही दोघं मला किती वेळा समजावून सांगण्याचा प्रयत्न करत होतात की तन्वी चांगली मुलगी नाही आहे. तुम्ही किती आम्हाला समजावलं होतं त्यावेळेला, पण मी कोणाचंच नाही ऐकलं आणि अगदी तुमच्या दोघांपासून तर आम्ही हे लग्न लपवून ठेवलं आणि त्या तन्वीला सून म्हणून ह्या घरात घेऊन आलो. सायली म्हणते, आई तुम्ही अजिबात काळजी करू नका, कारण एक ना एक दिवस प्रियाचं खरं रूप अश्विन भाऊजींसमोर पण येणार आहे, तेव्हा त्यांना समजेलच की त्यांच्याकडून काय चुकलंय ते. पण मग कल्पनाताई म्हणतात, आणि त्यावेळेला त्याने जास्त त्रास करून घेतला स्वतःला, तर तो खूप हळवा आहे गं, अर्जुनसारखा तो स्ट्रॉंग नाही आहे. अस्मितासुद्धा स्वतःला जे पाहिजे ना त्याच्यासाठी हातपाय मारेल, पण अश्विनचं तसं नाही आहे गं, तो खूप खचून जाईल. पण सायली आता खूप प्रेमाने धीराने कल्पनाताईंना धीर देत त्यांना समजावत असते की ज्या दिवशी अश्विन भाऊजींना समजेल ना प्रियाचं खरं रूप, त्या दिवशी आपण सगळे असणारच की त्यांच्यासोबत, मग त्यांना एकटं कसं वाटणार बरं. दुसरीकडे आपल्याला बघायला मिळतं की आलिशान घरात राहायला मिळावं, सुखसोयींनी युक्त आयुष्य जगावं म्हणून ही प्रिया कुठल्याही थराला जाऊ शकते. म्हणून सुभेदारांनी घरातून हकलून दिलंय म्हणून काय झालं, ती आता पोहोचली आहे किल्लेदारांच्या घरी आणि तिथे ती प्रतिमा त्यांना कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न करत असते की आई मी तुझी कशी मुलगी आहे आणि मला ज्या गुन्ह्यासाठी ना शिक्षा झाली होती, अगं तो गुन्हा मी नाईलाजाने केला होता अगं, आणि हे कोर्टात सिद्ध झालंय. पण मग प्रतिमा आत्या म्हणतात, पण तू ज्या जे काही गुन्हा केलायस, जो काही आम्हाला दुखवलायस ना, त्यामुळे आता तुला ह्या घरामध्ये आम्ही पुन्हा घेणार नाही आहोत. आता नागराज म्हणतो की वहिनी आपण दादाला येऊ दे ना, मग बोलूया आपण दादाला काय वाटतंय ते. पण प्रतिमा आत्या म्हणतात की ही इथे आलेलं त्यांना अजिबात चालणार नाही, ते तिला इथे उभं सुद्धा करणार नाही. एवढं आता प्रतिमा आत्या रविराजांना तर नक्की ओळखतायत. अश्विनला आता ह्या बाकीच्या गोष्टी काही पटत नाही, बिचाऱ्याला खूप अपमानित वाटत असतं, हे त्याच्या एक्सप्रेशन्सवरून आपल्याला कळत असतं. आणि नागराज पण जास्त काही बोलू शकत नाही कारण प्रतिमा आत्यांनीच नाही सांगितलंय. तेव्हा सुमन काकी पण म्हणतात की अहो आपण ह्यात न पडलेलंच बरं, तन्वीच्या बाबतीत जो काही निर्णय घ्यायचा आहे ना तो दादा आणि वहिनी यांनाच घेऊ देत. आणि तन्वी कशी वागली आहे हे आपण बघितलंय ना, स्वतःच्या आईवडिलांशीच ती मुलगी असं वागू शकते ह्यावर तर माझा अजूनसुद्धा विश्वास बसत नाहीये. अगदी म्हणजे घरातली सगळ्यांना माफ करणारी व्यक्तीसुद्धा आता तन्वीला माफ करायला तयार नाही आणि त्यामुळे प्रियाचा नाईलाज होतोय आणि ती आता खूप जास्त खूप जास्त ड्रामा करते आणि मग म्हणते की मी कोणालाच नको आहे का, मी इथे त्या माझ्या सासरी पण मी कोणाला नको आहे आणि इथे माहेरी आल्यावर सुद्धा सगळे माझ्याशी असंच वागतायत, मग मी जगून तरी काय करू, माझी जगण्याची लायकी नाही आहे का? ती आता अश्विन समोर पण नाटकं करते की मी आता कुठे जाऊ, अरे मी इथे पण नाही राहू शकत का, हे लोकं मला घरात सुद्धा नाही राहू देते. आता अश्विनला खूप अपमानास्पद वाटत असतं आणि अश्विन म्हणतो की आपण चल आता जाऊ इथून, बघू नंतर काय करायचंय. तेव्हा प्रिया म्हणते काय बघणार आहोत आपण, काहीही बदलणार नाहीये, अरे आता ही सगळी लोकं माझ्याशी असंच वागणार आहेत का? आणि मग आता तिला समजतं की आपले अश्रू बघून काही ह्या लोकांना पाजर फुटत नाहीये, म्हणून यांच्यासमोर आता काहीतरी मोठा ड्रामा करावा लागणार. सो तन्वी इथून आता प्रिया इथून निघून जाते आणि म्हणते ओके ठीक आहे. दुसरीकडे आपल्याला बघायला मिळतं कल्पनाताई आणि सायलीमधला संवाद. तिथे कल्पनाताई सांगत असतात, अगं सायली अश्विन खूप हळवा आहे गं, त्या मुलीच्या वेळेला आपण बघितलं होतं ना की अश्विन कसा स्वतःला संपवायला निघाला होता. आता ज्या दिवशी त्याला तन्वीच्या बाबतीत समजेल त्या दिवशी तो कोलमडून पडेल अगं, मला त्याच गोष्टींची भीती वाटते. आणि तोपर्यंत मी माझ्या डोळ्यातले अश्रू कसे थांबवायचे, जोपर्यंत अश्विनला या गोष्टीचं स्वतःची चूक समजत नाही तोपर्यंत मी स्वतःला कसं थांबवू गं, मला तर त्याची काळजी वाटतच राहणार ना. तेव्हा सायली सांगते, आई तुम्ही अजिबात काळजी करू नका, एक ना एक दिवस अश्विन भाऊजींना प्रियाचं खरं रूप नक्की दिसेल आणि त्यावेळेला आपण त्यांना घरात घेऊच ना. आणि ज्यावेळी अश्विन भाऊजींना परत या घरात यावंसं वाटेल किंवा कधीही जोपर्यंत प्रियासोबत ते आहेत ना तोपर्यंत त्यांना जेव्हा केव्हा कोणाच्या मदतीची गरज असेल ना तेव्हा त्यांना मदत करणारा पहिला हात माझा असेल. म्हणजे बघा ना, अश्विन हल्ली सायलीशी किती घाणेरडा वागतोय, तरीसुद्धा सायलीने त्याच्या मनातून अश्विनचं स्थान कमी केलेलं नाहीये, कारण तिला माहिती आहे की परिस्थितीच अशी आहे ज्यामुळे अश्विन असा वागतोय. सायलीचे हे बोलणे ऐकून कल्पनाताईंना धीर वाटतो आणि त्या म्हणतात की सायली तुझ्याशी बोललं ना गं की कळायला लागतं मनाला की सगळं काही ठीक होणार आहे. म्हणजे अशी एखादी व्यक्ती आपल्या घरात हवी की नाही, म्हणजे जिच्याशी मन मोकळं केल्यावर आपल्याला एकदम असं हलकं हलकं वाटायला लागतं. बरं, दुसरीकडे आपल्याला बघायला मिळतं की महिपतने पुन्हा त्या वकिलाला घरी बोलवलंय आणि त्याला सांगितलंय की ए वकील, तुझी डिग्री काय कामाची, अरे ती काल आलेली ती छुचुंदरी, ती छोटीशी पोरगी, ती कानामागून आली आणि तिखट झाली, तिने स्वतःचं डोकं वापरून जेलातून स्वतःची सुटका करून घेतली आणि तुझं काय, तुझ्याकडे तर डिग्री पण आहे आणि डोकं पण आहे, मग तू पण तुझं डोकं वापर आणि लवकरात लवकर साक्षीला म्हणजे माझ्या पोरीला त्या जेलातून बाहेर काढ.
आता वकील इथे महिपतला सांगत असतो की तुम्ही त्या तन्वीला तुम्ही असं धमकवायला जायला किंवा मारायला जायला नको होतं. आता महिपत म्हणतो आता तू मला शिकवणार की मी काय करायचं ते. वकील आता खूप घाबरलेले असतात आणि महिपतच्या समोरच ते तिथे सोफ्यावर बसून घेतात. महिपत आता त्या वकिलाला सांगतात, हे बघ तुझ्याकडे डोकं आहे ना आणि डिग्री पण आहे ना. तेव्हा ते वकील म्हणतात की हो आहे. तर मग त्या डोक्याचा आणि त्या डिग्रीचा वापर करायचा आणि लवकरात लवकर, कधी माझी पोरगी म्हातारी झाल्यावर नाही बरं का, लवकरात लवकर माझ्या पोरीला त्या जेलातून बाहेर काढायचं. ते कसं काढायचं त्याचं तू बघून घे, नाहीतर मग मला आहे ना, मी काय कामं करतो माहिती ना तुला, मग तसे कामं करायला लावू नको आणि त्याच्या आधीच माझ्या पोरीला त्या जेलमधून बाहेर काढ. त्यावेळेला ते वकील घाबरलेले असतात. ते म्हणतात हो साहेब मी करतो काहीतरी. आता महिपत म्हणतो काहीतरी म्हणजे काय, माझी पोरगी काय म्हातारी होऊ द्यायची का तोपर्यंत तिथे जेलमध्ये? लवकरात लवकर काहीतरी तुझ्या डोक्याचा बुद्धीचा वापर कर आणि लवकरात लवकर काहीतरी कर आणि माझ्या पोरीला तिथून बाहेर काढ, नाहीतर मला जे येतं ना ते मला करायला तू लावू नको. दुसरीकडे अर्जुन त्यांच्या स्टडी रूममध्ये बसलेला आहे आणि अर्जुनला आता ह्या गोष्टीचं वाईट वाटतंय की सायलीच्या त्या आय कार्डवरच्या फोटोवरून तिचा खऱ्या फोटोचा स्केच काही काढता आलेला नाहीये, कारण तो फोटो बऱ्यापैकी खराब झालेला होता. आता अर्जुन विचार करतोय, आता मी सायलीचा लहानपणीचा फोटो कुठून आणू? मग त्याला आठवतं की आश्रमात जी दोन गाठोडी मिसिंग आहेत, जी सापडत नाहीये, तर त्यातली गाठोडी तन्वीने स्वतःचं गाठोडं स्वतः तर आणलं नसेल ना, आणि जर आणलं असेल तर ते कुठे लपवलं असेल? म्हणजे जी व्यक्ती स्वतःच्याच घरात चोरी करू शकते ती आश्रमामध्ये चोरी करूच शकते तिच्या गाठोड्याची, आणि जर तिने आणलं असेल तर ते तिने कुठे ठेवलं असेल बरं? आणि अश्विनला सॉरी अर्जुनला कुठेतरी क्लिक होतं की कदाचित तन्वीने तिचं गाठोडं ह्याच घरात आणलं नसेल का, आणि म्हणून तो आता अश्विन आणि प्रियाच्या खोलीची तपासणी करण्यासाठी तिथून जाणार असतो. दुसरीकडे किल्लेदारांच्या घरचा सीन आपल्याला कंटिन्यू बघायला मिळतो. तन्वी बाहेर आल्यानंतर अश्विन पण बाहेर येतो आणि त्या बॅग उचलतो. त्यावेळेला प्रिया एक भलं मोठं रॉकेलचं जे कॅन असतं ना ते भरलेलं घेऊन आलेली असते आणि त्यांच्या समोर दाखवते की मी आता मरणार आहे, मी आता स्वतःला संपवणार आहे. आणि तिला ह्या अवस्थेत बघितल्यानंतर अश्विन खूप जोरात पळत येतो तिच्याकडे आणि मग म्हणतो, तन्वी असा वेडेपणा करू नकोस, काय चाललंय तुझं, अशी का वागतेस तू? आणि मग आता हा सगळा मेलोड्रामा पाहण्यासाठी सगळे किल्लेदार पण बाहेर येतात. इकडे अश्विन तन्वीला खूप सांगण्याचा प्रयत्न करत असतो की असं काही करू नको, काही करू नको, पण प्रिया काय ऐकून घ्यायला तयारच नसते. ती अश्विनला इतक्या वेळा ढकलून देते आणि अक्षरशः इतकं लोटून दिलंय की आपल्याला वाटतं हा अश्विन नक्की आता तोंड तोंडाघाशी पडणार आहे. आणि ह्या सगळ्या ड्रामामध्ये आता ज्या व्यक्तीला खरोखर मरायचं असतं ती यांच्यासमोर येऊन कशाला एवढा ड्रामा केला असता, तरी या लोकांना कळत नाही. बरं ती रॉकेल सांडते तरी कसं? अश्विन ज्या वेळेला तिला सांगत असतो ना की तो ती कॅन फेकून दे, ती कॅन फेकून दे, त्यावेळेला तन्वी म्हणजे प्रिया ती कॅनमधलं रॉकेल कसं कमी जास्तीत जास्त ना खाली सांडता येईल ना हा प्रयत्न करते. तुम्ही नक्की बघा बरं का आज रात्रीच्या एपिसोडमध्ये की ती आहे ना इकडे तिकडे करता करता त्या कॅनमधलं जवळजवळ सगळंच रॉकेल तिने खाली सांडवून टाकलेलं आहे, थोडंफारच राहू दिलं आहे. आता तिचा हा सगळा ड्रामा बघून सुमन काकी म्हणतात, अगं तन्वी काय चाललंय तुझं, अशी का वागतेस तू?
ती सांगते की मला नाही जगायचं आहे आता, मला मरून जायचं आहे, मी काय करू जगून आता. आणि मग अश्विन म्हणतो की माझ्यासाठी मी तर तुझी साथ देतोय ना, मग तू माझ्याशी तरी नीट वाग. बघा ना त्या अश्विनला कसा फेकून देते पुन्हा पुन्हा. ती म्हणते तू जा तिकडे, तू जा तिकडे. दुसरीकडे आपल्याला सुभेदारांच्या घरचा सीन कंटिन्यू बघायला मिळतो. अर्जुन आता आला आहे अश्विनच्या रूममध्ये आणि त्याने शोधाशोध सुरू केलेली आहे. तो विचार करतोय की आता तन्वीने नेमकं गाठोडं कुठे ठेवलेलं असणार आहे. आणि बरीचशी शोधाशोध केल्यानंतर त्याला लक्षात येतं की सगळे ड्रॉवर्स ओपन आहे, फक्त एका ड्रॉवरला तेवढं लॉक केलेलं आहे. तेव्हा तो स्वतःशीच म्हणतो की सगळी ड्रॉवर्स तर उघडी आहेत, मग ह्या एकाच ड्रॉवरला लॉक का केलंय? तेवढ्यात आपल्याला पुढे किल्लेदारांकडचा सीन बघायला मिळतो. तर आता इकडे प्रियाचं चालूच आहे अजून नाटकीपणा. तर ती म्हणते की हो अरे अश्विन, पण माझ्यामुळे तुला पण खूप त्रास सहन करावा लागतोय ना. आणि मग ती ना ह्या घरच्या लोकांना सांगते की माझ्या अश्विनसाठी एक चांगली मुलगी बघा मी गेल्यानंतर, आणि त्याचं पण लग्न लावून द्या. नागराज पण जरा मध्ये मध्ये बोलण्याचा प्रयत्न करतो की ए अगं असं काही करू नको, ऐक माझं. अश्विन इकडे तिला बिचारीला म्हणजे अश बिचारा अश्विन तिला खूप समजवण्याचा प्रयत्न करत असतो की माझ्यासाठी जग, माझ्याकडे बघ, हे असं काही करू नको. पण प्रिया काही कोणाचं ऐकून घेण्याच्या मूडमध्ये नसते. आणि इतकी प्रचंड म्हणजे कुठल्याही खालच्या थराला जाऊ शकते ही प्रिया स्वतःचं म्हणणं खरं करून घेण्यासाठी. इतका आताताईपणा दाखवलाय ना हिचा. पण असतात बरं का, ख काही माणसं खरंच अशी असतात की स्वतःचं म्हणणं पटवून देण्यासाठी ना ते अगदी कुठल्या थराला जाऊ शकतात. दुसरीकडे आता अर्जुन चावीची शोधाशोध करतोय आणि त्याने बराचसा रूममध्ये पसारा करून ठेवला. आता ते सगळं तो कसा आवरणार आहे सायली येईपर्यंत, कारण थोड्या वेळाने सायलीला समजणारच आहे, कारण अर्जुन दिसत नाहीये तिला. आता अर्जुनने खूप शोधाशोध केल्यानंतर त्याला त्या लॉक असलेल्या ड्रॉवरची चावी शेवटी मिळते. अर्जुनला माहीत नसतं कुठली चावी नेमकी त्या ड्रॉवरची आहे, म्हणून तो सगळ्या चाव्या लावून ट्राय करत असतो आणि ह्यात त्यांनी बराच टाइमपास केलेला आहे बरं का. पण शेवटी त्याला ते गाठोडं सापडतं. बिचाऱ्या त्याच्या सायलीचं ते गाठोडं आहे, पण अजून त्याला माहिती नाही आहे ना की ते कसलं गाठोडं आहे. आता ते गाठोडं तो ओपन करतो आणि त्याच्यामध्ये पहिलाच फोटो सायलीच्या बालपणीचा असतो, जे की प्रियाने स्वतःचा फोटो म्हणून आत्तापर्यंत सांगितलेला आहे. दुसरीकडे आपल्याला बघायला मिळतं की सायली आता अर्जुनला शोधतीये. तिने कॉफी आणली अर्जुनसाठी, पण तो तिला कुठेही मिळत नाहीये. तेव्हा सायली म्हणते की हे कुठे गेले, ऑफिसला तर मला सांगितल्याशिवाय नाही जाणार. परत आता आपल्याला किल्लेदारांच्या घरचा सीन कंटिन्यू बघायला मिळतो, ज्याच्यामध्ये ती प्रिया बघा ना स्वतःच्या अंगावर ओतायचं सोडून ते रॉकेल बाहेरच ओततीये. म्हणजे हिला फक्त धमकवायचं आहे. मी तर म्हणते ना इथे कोणी पडायलाच नको होतं, एकदाचा हिचा विषय संपवून टाकायला पाहिजे होता. पण काय करणार, जोपर्यंत विलन नसणार तोपर्यंत हिरोला किंमत कशी येणार नाही का. बरं, या प्रियाने हे रॉकेलचं कॅन कुठून मिळवलं असेल हा प्रश्नसुद्धा अर्जुनने सोडवायला हवा बरं का. आणि स्वतःला सोडून यत्र तत्र सर्वत्र ते रॉकेल ओतून झाल्यानंतर प्रियाने आता खरोखर माचीस पेटवली आहे. तर ते बघितल्यानंतर नागराज पण तिच्याकडे बघून जरा अवाक होतो आणि मग म्हणतो, अई हिने तर खरंच माचीस पेटवली, म्हणजे स्वतःचं म्हणणं खरं करून घेण्यासाठी ही पोरगी खरंच कुठल्याही थराला जाऊ शकते बरं का. आणि ते जरा आग वगैरे बघून प्रतिमा त्यांना थोडासा त्रास होत असतो, त्यामुळे त्या अगदी पुढे जात नाही तन्वीला वाचवण्यासाठी, पण तिथूनच तन्वी तन्वी म्हणून तिला ओरडत असतात. दुसरीकडे आता सायली अर्जुनचा शोध घेते आणि म्हणून ती अर्जुनला कॉल करत असते.
त्यावेळेला आता अर्जुन विचार करतोय की मला जे गाठोडं सापडलंय हे तर तन्वीचं गाठोडं आहे आणि तन्वीचं गाठोडं शोधून मी काय करणार बरं आता. खरं तर त्याच्या हाती लागलेलं हे गाठोडं त्याच्या सायलीचं आहे आणि त्याने ते घेऊन जायला पाहिजे होतं, पण त्याला असं वाटतं की तन्वीचं गाठोडं घेऊन मी काय करणार, म्हणून त्याने ते गाठोडं परत तिथे ठेवून दिलेलं आहे. आणि आता तो विचार करतो की जसं तन्वीने स्वतःचं गाठोडं इन्व्हेस्टिगेशनच्या आधी आश्रमातून इकडे आणलं होतं तसंच तिने सायलीचं पण आणलं असेल का, आणि आणलं असेल तर कुठे ठेवलं असेल, म्हणून तो आता रूममध्ये अजून इतर दुसरीकडे शोधायला सुरुवात करतो. आता सायली त्याला फोन करते आणि मग अर्जुनचा शोध इथे थांबतो, कारण आपली बायको आपल्याला फोन करते आणि ती कुठल्याही क्षणी इथे येईल आणि आली तर तिला काय सांगायचं हा प्रश्न अर्जुनला पडला आहे. पण आता अर्जुनच्या फोनची रिंग ह्या दिशेने येते म्हणून सायली आता अश्विनच्या रूमच्या दिशेने स्वतःची पावलं पुढे टाकते. आता अर्जुन घाबरला आहे की आता ती आल्यानंतर काय करू. आजच्या एपिसोडमध्ये तर त्यांनी आपल्याला दाखवलं आहे की सायलीने अर्जुनला पकडलंय आणि तुम्ही इथे काय करताय म्हणून विचारलंय, पण पुढच्या एपिसोडमध्ये आपल्याला कळेलच की अर्जुनने आता या गोष्टीची सारवासारव कशी केली येते. अर्जुन आता त्याच विचारामध्ये आहे की तन्वीने सायलीचं गाठोडं तिच्या माहेरी तर लपवून ठेवलं नसेल ना, कारण स्वतःचं गाठोडं जर ती सासरी लपवू शकते तर सायलीचं गाठोडं तिने कदाचित माहेरी लपवलं असेल, असा विचार इथे अर्जुन करत असतो. आता सायली बाहेर येते तेव्हा तिच्या लक्षात येतं की त्यांच्या तंबूमध्ये हे दोघं नाही आहेत, म्हणजे अश्विन आणि प्रिया नाही आहेत. तर सायली विचार करते की ही नक्कीच रविराजांकडे, रविराज काकांकडे गेलेली असणार आहे. तर आता प्रिया इथे पुन्हा नाटकं करते आणि शेवटी तिच्या नाटकाला कंटाळून त्रासून प्रतिमा आत्या तिला म्हणतात की बरं तू ये आणि ये इथे आतमध्ये येऊन राहा इथे. म्हणजे शेवटी प्रियाचा जो प्लॅन आहे तो कामी आलेला आहे आणि तिला किल्लेदारांच्या घरात राहायला जागा मिळालेली आहे. आता सायलीच्या ही गोष्ट लक्षात आली की हे दोघं गार्डनमध्ये नाही आहेत, म्हणजे अश्विन भाऊजी आणि प्रिया नक्कीच किल्लेदार काकांकडे गेलेले असणार आणि म्हणून सायली आणि अर्जुन आता तिथे जायचं ठरवतात. तर पुढच्या काही भागांमध्ये बऱ्याचशा गोष्टी रिव्हील व्हायच्या बाकी आहेत, सो ते इंटरेस्टेड असणारे म्हणून चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे आपण लेटेस्ट अपडेट एकमेकांशी डिस्कस करणार आहोत. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत आपली आणि आपल्या प्रियजनांची काळजी घ्या आणि नवरात्र उत्सव सुरू आहे त्याची तयारी कशी चालू आहे ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. तेव्हा भेटूया पुढच्या भागात. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका हां.